उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आज चौथा दिवस आहे. उद्धव ठाकरेंकडून मराठवाड्यामध्ये सलग चार दिवस नुकसानीची पाहणी करण्यात आली. उशिरा आणि अल्पशा मदतीवरून सरकारवर हल्लाबोल सुद्धा उद्धव ठाकरेंनी चढवला. ठाकरे आज Jalna आणि परभणीचा दौरा करणार आहेत. संभाजीनगरमधील सभेनं दौऱ्याची सांगता होणार आहे.
आतासारखा जो काही त्रास सुरू झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलं जातंय, अनेक ठिकाणी. म्हणजे त्यांनी ती जी पॅकेज जे जाहीर केलं ते कुठे पॅकेजचं मी मुद्दामून वाचतो आणि त्याच्यानंतर अंबादास ती यादी मला द्या. एक तर हे पॅकेज तुटपून जाईल म्हणायला जगातलं किंवा इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार किती आठशे, बरोबर. आता ते गुंठ्याप्रमाणे किती त्यांनी दिलेली ती कुठे? हा, आता हे मी वाचतोय, हे माझं नाहीये, हे बातमी आलेली आणि ती आकड्याची फक्त फोड केलेली आहे. आता तुम्ही शेतकरी राहतात, मला शेतीतलं काय कळत नाही. नाही आहे ते आहे, मला नाही कळत तर नाही कळत, मी कशाला आव्हान उगाच.
मी आता शेतकऱ्यांचे विषय लावून धरले की शेतकऱ्याला कर्जमुक्त केलंच पाहिजे, त्याला हमी भाव मिळालाच पाहिजे, त्याला अमुक केलंच पाहिजे, विम्याचे पैसे. तर आपले मुख्यमंत्री काय सांगतात की उद्धव ठाकरे टोमणे मारतात. म्हणजे तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला न्याय मागितला तर तो टोमणा आहे. आणि विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलायचं? यांच्या उरावरनं न्या शक्तीपीठ महामार्ग, हे बोलू मी. तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये. तुम्ही म्हणालात आता दादा की मी कर्जमुक्ती केली, माझं कर्तव्य म्हणून मी केली, मी काय उपकार नव्हते केले. आणि आज तर मी कोणीच नाहीये. माझा तर पक्ष पण चोरलाय, वडील पण चोरले, चिन्ह चोरले, सगळं चोरले, पण माझी माणसं जागेवर आहे, ती नाही तुम्ही चोरू शकत. मुख्यमंत्री जे मी म्हटलं बिझी आहेत, एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरा तर अजितदादावरती पांघरून घालण्यासाठी बिझी आहे. म्हणजे तिकडे जमिनीच्या जमिनी बळकावणं चाललंय आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत. त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाही, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आहेत.